म्हणजे जवळपास चार तप झाले, चाळीस वर्ष लोटले, पण अजून देखील मराठा समाजाला न्याय मिळाला नाही. तर मग Manoj Jarange पाटील असतील, त्यांच्या मनातली जी काय भावना आहे ती प्रत्येकाच्या मनात काय वेगळी भावना आहे अशातला भाग नाही. अनेक वर्षापासून म्हणजे जवळपास चार तप झाले, चाळीस वर्ष लोटले, पण अजून देखील मराठा समाजाला न्याय मिळाला नाही. प्रत्येक वेळेस ज्यावेळेस मराठा समाजाचा विषय येतो त्यावेळेस मग राजकारणाचा भाग सोडून द्या, पण जसं बाकीच्या समाज म्हणजे ज्या म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं जे एक ब्रीद वाक्य होतं की सर्व धर्म समभाव, मग सगळ्यांना तर त्याप्रमाणे न्याय हा मिळालाच पाहिजे. आणि अशी वेगळी काय मराठा समाजाची अपेक्षा आहे अशातला भाग नाही. पण आजपर्यंत मग चूक कोणाची हे काढण्यापेक्षा न्याय मिळाला पाहिजे ह्या मताशी सगळे सगळे जे आमदार आपले खासदार जे आहे इथं उपस्थित होते त्या सगळ्यांचं सहमती आहे. चाळीस वर्ष म्हणजे काय थोडा काळ नाही, का कालावधी नाही. त्यावेळी जे तरुण होते आज केवळ आरक्षणामुळं संपूर्ण आज त्यांच्या मनात जे काय ऐन उमेदीचा जो काळ होता, त्यांच्या मनात जे असणारे स्वप्न ती तसेच राहिले, स्वप्न स्वप्नच राहून गेले. आणि कुठेतरी आता जेव्हा आपण सांगतो पण म्हणजे सुप्रीम कोर्ट असेल, हायकोर्ट असेल, शेवटी ही सुद्धा ते न्यायाधीश असतील किंवा जे कोण संसदेतले खासदार असतील, ही सुद्धा लोकच आहेत. आणि लोकांचा आदर किंवा सगळ्यांना एक लोकप्रतिनिधी म्हणून सगळ्यांना न्याय मिळवून देण्याचं काम हे लोकप्रतिनिधींचं परम कर्तव्य असतं. आज लोकांच्या अपेक्षा असतात लोकप्रतिनिधींकडनं की ज्या वेळेस आपण एखाद्या लोकप्रतिनिधींना निवडून देतो, कुठल्याही पक्षातला जरी असला तरी आपल्याला न्याय मिळाला पाहिजे. आणि त्याच भावनेतनं लोकं आज ठिकठिकाणी हा काय ठिकठिकाणी जे आपल्याला उद्रेक झालेला पाहायला मिळतं, हे काय आज झालेलं नाही आहे. वारंवार चाळीस वर्षाच्या कालावधीत आश्वासनं दिले गेले, का पाळले गेले नाही, कोणा ह्या त्यांच्या सोयीप्रमाणे कोण विचार करतं, पण कुठेतरी आज राजकारण सोड विरहित आज समाज ह्या नात्याने जसं प्रत्येकाला समाजाला वाटतं की आपल्याला न्याय मिळाला पाहिजे, तसं मराठा समाजाची जर ही भावना असेल तर त्यात चुकीचं काय आहे?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.